हो, ठीक आहे. एक मिनिट दादा, एक मिनिट दादा,
हॅलो,
हे थांबा थांबा.
अरे
दादा, थोडं सरका तुम्ही.
गर्दी करू नका, लोटू नका.
गर्दी करू नका. मी सगळ्यांना बैठक तुम्ही
दादा, तुम्ही 2 मिनिटं थांबा.
एकदम जवळ.
साहेब, नेमकं काय प्रकरण आणि काय नेमकी शिक्षा सुनावण्यात आली आपल्याकडनं, काय नेमकं?
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या 30 वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझा आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्याचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी
हा जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, पण जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्यात आणि जे 4 फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात घेतले.
नाही तर त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकारी वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ शकतो.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊन
होऊ शकते ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपीलेट प्रोव्हिजन आहे. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
याच्यामध्ये
आपण 10% साहेब घर
कोकाटे साहेब, पण गेल्या काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील, नंतरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील, आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री
बाबा, आज उपलब्ध झालेलं नाही ना हे कृषी मंत्री झाल्यानंतर. हे प्रकरण मुळात 30 वर्षापूर्वीच आहे. त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता, मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो का तुम्हाला माहित नाही. त्यामुळे तो काळ आणि आजचा काळाच्या मध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेचे माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले, पण कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी जाणार आहे.
याचिका
आपण कॅनडा कॉर्नरमध्ये साहेब, आपण कॅनडा कॉर्नरचे घर घेतले होते असा आरोप आहे.
अरे पुढं जाय, पुढं जाय काय?
आणि कंट्रोलचा वेगळा केला होता तो स्वतः केला होता.
झाल्यानंतर निकाल लागतो. त्या संदर्भात अपीलेट प्रोव्हिजन आहे, अपीलेट प्रोव्हिजन मी जाणार आहे. बरोबर आहे, 1995 जरी असला तरी न्याय प्रणालीनुसार तुमचा निकाल आज लागलेला आहे. त्यामुळं त्याला उशीर जरी झाला असला तरी निकाल तर आज लागलेला आहे. त्यासाठी कायदेशीर प्रोसेस फॉलो करून त्यासाठी अपीलेट प्रोसेस मी करणार आहे.
साहेब, आपल्या राजकीय भवितव्याविषयी देखील प्रश्नचिन्ह.
थोडं साईडला काय आता हे न्यायालयीन बाब आहे, या संदर्भात मी तुम्हाला जास्त भाष्य करणार नाही.
काय प्रकरण होतं?
अपीलेट प्रोव्हिजन ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण माझी बाईट घ्या किंवा आमच्या वकिलाबरोबर बोला, ते तुम्हाला सविस्तर सांगतील.
साहेब, विरोधकांकडनं आपल्या राजकीय भवितव्याविषयी देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
चला, जाऊ द्या. अरे
2 वर्षाची शिक्षा झाली, त्यामुळे आपल्याला पद सोडावं लागेल असं देखील म्हटलं जात आहे. काय नेमकं?
ते काय म्हणतात मला तपासून घ्यावं लागेल कायदेशीर.